आपण पाहत आहात लक्षवेध News Network, अचूक वेळ अचूक बातमी.
संपलंय. आता ह्या बाळासाठी आरक्षण मिळाल्याशिवाय आम्ही राहत नाही. माझी दोन मुलं शिकून मातीच उकरते ती. ह्याच्या पुढे ह्या बाळाला घेतल्याशिवाय आरक्षण आम्ही घरी राहणार नाही. इथनं आमचा लढा चालूच ठेवणार आहे. पाहिजे. मी 6 महिन्याचा नातू घेऊन इथं बसले. सरकारनं 10% आरक्षण दिलं, हे आम्हाला कुरकुरे बिस्किटाचे सुद्धा खेळ मांडलाय त्यानं आमचा. आम्हाला काही सुद्धा नको त्याचं. त्यानं आमचं फक्त एकही नेता आमच्यासाठी झगडत नाही. त्यांचं किती नेता, आम्हाला एक तर मराठ्याचं आरक्षण द्या म्हणून कोण उठून उभारलाय का? त्यासाठी आम्हाला तसलं काय बोलायला येत नाही. आम्ही साध्या घरातल्या बाया आहे, पण त्यानं ती यासाठी काय म्हणतोय, ह्यांची झाली का चौकशी? ज्या वेळेला महिला तिथं बसल्या होत्या त्यावेळेला त्यांची चौकशी केली का? देवेंद्र फडणवीसांची चौकशी झाली का तिथं? त्यांनी एकही नेता तिथं गेला नाही. आम्हाला पण त्यांनी काही केलं नाही.
आमचं सगळ्या सोयऱ्याचं अध्यादेश मिळत नाही तोपर्यंत आम्ही बेमुदत धरणे आंदोलन करणार आहे. आणि आम्हाला सगळ्या सोयऱ्याचं अध्यादेश दिल्याशिवाय आम्ही इथून हटणार नाही. आणि इलेक्शन जरी लागलं तरी आम्ही त्यांना मतं देणार नाही. जोपर्यंत आम्हाला आरक्षण देत नाही तोपर्यंत आम्ही मतदान करणार नाही. 280 आमदार आहेत, त्याच्यापैकी 150 आमदार आमच्या मराठा समाजाचे आहेत. ती फक्त टाकलेल्या तुकड्यावर कुत्री जगवतात आणि ते आमच्यावर भुकायला सोडतात आणि आम्हाला फक्त आमचा वापर करून घेतात त्यांच्या सतरंजा चादरी गोळा करायला.
या 100% महिला शेतात खुरपण करतात, काम करतात, उन्हात काम करतात, तरीही मराठी आरक्षणासाठी इथं येऊन सज्ज झालेत. जर नाही दिलं तर आम्ही मुंबईला पण जायला तयार आहे. तुम्ही शांत राहून काम करा म्हणताय म्हणून पाटील साहेबांचा शब्द पाळून सगळं शांततेत चालू आहे. तुम्ही मनावर घ्या. फडणवीस साहेब, एकनाथ साहेबांना एवढीच विनंती आहे, आम्हाला आरक्षण देऊन आम्हाला यातनं मोकळं करा.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.